गेल्या 35 वर्षापासून मुक्ताईनगर मतदारसंघ तथा बोदवड तालुक्यातील अनेक रस्ते अपूर्ण अवस्थेत आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होते, प्रवाशांचे प्रचंड हाल होते. चंद्रकांत निंबाजी पाटील यांनी आमदार पदाची सूत्रे घेतल्यापासून या रस्त्यांच्या विकासाचा धूमधडाका धरला आहे व चंद्रकांत पाटील यांनी जवळपास 70% रस्ते पूर्ण केले आहेत. परंतु काही भागातील शेतरस्ते अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे लोणवाडी येथील शेतकऱ्यांची सातत्याने मागणी होत आहे. शेतरस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून तिथे जवळपास मनुष्य डुबेल एवढं पाणी असते व शेतकऱ्यांची तिथे फार अवस्था बिकट झालेली आहे. याकरिता आमदारांनी या रस्त्याकडे सुद्धा लक्ष द्यावे. याकरिता 100 शेतकऱ्यांनी निवेदन आमदार चंद्रकांत पाटील यांना दिलेले आहे व आमदार चंद्रकांत पाटील या रस्त्याकडे लक्ष घालून हा लोणवाडी बेदावट रस्ता तथा राजनी रस्ता येत्या 15-20 दिवसातच गिट्टीकरण पूर्ण करतील असे आश्वासन आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वतीने जनसेवक विनोद पाडर यांनी शेतकऱ्यांना दिले आहे.
बळीराजाला तसं सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. मी लोणवाडी या ठिकाणी आलो आहे. इथे कित्येक वर्षापासून शेतकऱ्यांच्या व्यथा पावल्या जात नाही. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचे एवढे हाल होतात. हा लोणवाडी बेटावद आणि राजनी रस्ता आहे. अक्षरशः या रस्त्यावर एवढं पाणी साचते की इथे एखादा शेतकरी डुबून मरू शकतो अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कारण शेतकरी जेव्हा बी बियाणं घेऊन निघतो, त्याचं बी बियाण्याची गाडी पलटी होते, ते बी बियाणं वाया जाते. असे अतोनात शेतकऱ्यांचे हाल या ठिकाणी झाले सुरू आहे. मतदारसंघातले रस्ते माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी चांगल्यापैकी केले आहे. 35 वर्षात जे रस्ते झाले ते रस्ते चंद्रकांत पाटील यांनी केले, पण या रस्त्याकडे कसं काय दुर्लक्ष झालं हे मला समजत नाही. तरी मी या सर्व शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो, आमदार साहेब हे रस्ता निश्चित करतील, कारण त्यांनी बरेच मतदारसंघातले रस्ते जे गेल्या 35 वर्षाच्या काळात झाले नव्हते ते रस्ते पूर्ण केलेले आहे. आपल्या लोणवाडी गावातून जो रस्ता झाला आहे गेला आहे तो सुद्धा आमदार साहेबांनी पुढे केला आहे. परंतु या रस्त्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालं म्हणा किंवा पाठपुरावा झाला नाही, तर हा पाठपुरावा व्यवस्थित करून आमदार साहेबांच्या हा रस्त्याची भूमिका लक्षात आणून हा रस्ता पावसाळ्याच्या आत नाही डांबरीकरण तर 100% गिट्टीकरण करण्याचं आश्वासन या ठिकाणी मी देतो. आणि मी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार साहेब चंद्रकांत यांना निवेदन देतो व आमदार साहेब हे शेतकऱ्याचे जाणते राजे आहे, त्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून हा रस्ता मार्गी लावतील पावसाळ्यात अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
आम्ही आजच्या या ठिकाणी आलेले आहे. हे सर्व शेतकरी वर्ग आहे आणि माझा पण इकडे इथून रस्ता आहे आणि हे रस्ता पावसाळ्याच्या आत झालाच पाहिजे असं आम्ही विनोद दादा यांना नम्र विनंती करतो आहे. आणि आमदारांना पण मी विनंती करतो, चंद्रकांत पाटील दादांना, की ह्या रस्त्याकडे लक्ष द्यावं, काळजीपूर्वक लक्ष द्यावं. एवढे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पारधी, JALGAON.